चमत्कार म्हणावा लागणार आहे. हा भीषण, इतक्या मोठ्या भीषण प्रवासामध्ये या अपघातामध्ये एक प्रवासी बचावलेला आहे. विमानाच्या 11 नंबर सीटवर बसलेले हे रमेश विश्वास कुमार या भीषण अपघातातून बचावलेले आहेत. अहमदाबाद पोलिसांनी ANI वृत्तसंस्थेला या संबंधीची माहिती दिलेली आहे. रमेश विश्वास कुमार असं या बचावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. तेव्हा आता केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आता अहमदाबादमध्ये दाखल झाले आहेत. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री देखील गुजरातचे आपल्याला पाहायला मिळतात, भूपेंद्र पटेल हे देखील सोबत आहेत. मोठा बंदोबस्त देखील यावेळेला पाहायला मिळतोय. खरं तर गुजरातमधलंच हे एक नेतृत्व आहे आणि जी संपूर्ण विमान दुर्घटना घडलेली होती ती विमान दुर्घटना कशामुळे घडलेली होती या सगळ्या तांत्रिक गोष्टींचा खरं तर पुढे तपास केला जाईल. परंतु आत्ता सध्या जी गरज आहे ती म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये बचाव कार्य करण्याची, त्यासोबतच जे जखमी झाले आहेत त्यांच्यावर उपचार करण्याची आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा देखील कामाला लागलेली आहेत. BSF NDRFची पथकं ही दुर्घटना घडल्यानंतर तातडीनं पोहोचलेली होती. दरम्यान ज्या इमारतीवर या विमानाचा भाग जाऊन कोसळलेला होता ती देखील रहिवासी काही इमारती होत्या, तर डॉक्टरांचं देखील ते निवासी हॉस्टेल होतं आणि या हॉस्टेलमध्ये ज्यावेळेला हे विमान धडकलेलं होतं त्यामध्ये काही जण दगावल्याची भीती व्यक्त केली जाते, तर काही डॉक्टर देखील जखमी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. आणि हा संपूर्ण परिसर सध्या पाहण्यासाठी काय नेमकी दुर्घटना घडलेली आहे, त्याची व्याप्ती किती मोठी आहे हे संपूर्ण जाणून घेण्यासाठी, या दुर्घटनेचा आढावा घेण्यासाठी आता केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे अहमदाबादमध्ये पोहोचलेले आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटनेत MBBSच्या 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला तर 45 विद्यार्थी गंभीर जखमी झालेत. इंडियन मेडिकल असोसिएशननं ही माहिती दिलेली आहे. एक अतिशय महत्त्वाची ही अपडेट. इंडियन मेडिकल असोसिएशननं दिलेल्या माहितीनुसार अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये MBBSच्या 3